दोन हजार रुपयांवरील upi व्यवहारांवर gst. UPI payment करणं आता महागणार. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? तुम्ही upi पेमेंटचा जास्त प्रमाणात वापर करणार असाल तर तुम्हाला नक्कीच भुर्दंड बसणार आहे, कारण आता तुम्हाला पेमेंट सोबत gst ही भरावा लागणार असल्याचा दावा करण्यात आलाय. मात्र या दाव्यात तथ्य आहे का? खरंच केंद्र सरकारनं असा निर्णय घेतलाय का? याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे, कारण देशभरात कोट्यवधी युजर्स upi वापर करत असतात, त्यामुळे याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. त्याआधी मेसेजमध्ये नेमका काय दावा केलाय पाहूया. upi द्वारे केल्या जाणाऱ्या दोन हजार रुपयांवरच्या व्यवहारांवर gst लावला जाणार, त्यामुळे आता दोन हजारांवरील व्यवहार करणं महागणार आहे. हा दावा अत्यंत महत्वाचा आहे, कारण upi द्वारे अनेक जण दोन हजार पेक्षा जास्त व्यवहार करतात. आधीच महागाई वाढत चालली आहे, त्यात आता upi वरही gst लागत असल्यानं नक्कीच भुर्दंड बसणार आहे. त्यामुळे याची सत्यता जाणून घेण्यासाठी आमच्या टीमनं पडताळणी सुरू केली. याबाबत केंद्र सरकारकडून माहिती मिळू शकते, त्यामुळे आमच्या टीमनं याबद्दलची माहिती मिळवली. त्यावेळी आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. upi व्यवहारांवर gst आकारणी संदर्भात कुठलाही प्रस्ताव नाही. दोन हजारांवरील व्यवहारावर gst लावलेला नाही. दावे तथ्यहीन असल्याचं केंद्रीय अर्थ मंत्रालयाचं स्पष्टीकरण आहे. असा कोणताही निर्णय घेतलेला नसल्याचं सरकारनं स्पष्ट केलंय. त्यामुळं आमच्या पडताळणीत दोन हजार वरील upi व्यवहारांवर gst लावणार असल्याचा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam T V news.